मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपण सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय घेऊन आलो आहे, जरा वेगळा विषय. सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं महाकुंभमेळा भरलाय. महाकुंभमेळा ही एक हिंदू धर्मातली पवित्र पर्वणी असते, हे सर्वांना ज्ञात आहे, सर्वांना माहिती आहे. आणि या ठिकाणी जगभरातील तपस्वी, साधू, संत आणि सामान्य माणसंही जी भाविक भक्त आहेत ती सगळी तिथं जातात, गंगेमध्ये पवित्र स्नान करतात आणि या पर्वणीचा लाभ उठवतात. तर या पर्वणीकडं, या महाकुंभ मेळ्याकडं आजची तरुण पिढी कशा नजरेतनं पाहतीये, या महाकुंभ मेळ्याला काही ऐतिहासिक संदर्भ कसे आहेत, धार्मिक संदर्भ कसे आहेत, या आणि अशा वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी या विषयातले खास संशोधक, इतिहास संशोधक, तरुण तडफदार असे इतिहास संशोधक अमोघ वैद्य यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. अमोघ यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांनी नालंदा विद्यापीठा विद्यापीठासाठी खास संशोधना प्रकल्पामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्रातल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या देखील एका प्रकल्पावर ते संशोधक म्हणून काम पाहत आहेत आणि अनेक संशोधन प्रकल्पांमध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे, महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे. आणि त्यातल्या त्यात तरुण संशोधक असल्यामुळं तरुण पिढी महाकुंभमेळ्याकडे कशी पाहतीये, कुठल्या नजरेतनं पाहतीये हे जाणून घेणं त्यांच्याकडून औत्सुक्याचा विषय राहणार आहे. मी स्वागत करतो अमोघजी आपलं या चॅनलमध्ये, मनापासून स्वागत.
नमस्कार सर.
अ, मूळ मुद्द्याला जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाकुंभमेळा जो आता भरलाय उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं, तर ह्या महाकुंभमेळा म्हणजे नेमकं काय असतं, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आपण सांगूयात. त्याचे धार्मिक, ऐतिहासिक काही संदर्भ असतील तर तेही जरा उलगडून सांगा.
खरं तर तुम्हाला सगळ्यांना पहिले तर या महाकुंभमेळ्याच्या उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. हा खूप मोठा उत्सव आहे. अ, आपण जर त्याचं धार्मिक महत्व, आध्यात्मिक महत्व हे थोडे वेळ बाजूला ठेवलं आणि त्याच्याकडं एक व्यापक नजरेने बघितलं तर तो एक ह्युमन गॅदरिंग, जगातलं सगळ्यात मोठं एका विशिष्ट गोष्टीसाठी होणारं ह्युमन गॅदरिंग असेल असं सांगायला मला आवडेल. देशभरातनच नाही तर जगभरातनं लोक या महाकुंभसाठी येत आहेत. तर खरं तर ही गोष्ट म्हणजे कुंभ, कुंभ म्हणजे घट, घडा, ही गोष्ट खरं तर समुद्र मंथनाच्या काळातली आहे. खरं तर नदीच्या काळात हा, नदीच्या ठिकाणी होणारा हा उत्सव आहे. मग नदीच्या ठिकाणी का, तर तुम्ही प्राचीन काळापासून बघाल, अगदी आपण बघूयात की वैदिक काळापासून असेल तर तीर्थक्षेत्र किंवा नदीच्या ठिकाणी माणसाने वास केलेला आहे, तिथंच त्याने मंदिरांची स्थापना केलेली आहे. कारण नदी सगळ्यात जवळ पडते एखाद्या कुठल्याही आपण म्हणूयात व्यवहारिक दृष्टिकोनात नदी फार जवळ पडते आपल्या.
हम्म.
मग तो अश्मयुगातला माणूस जो डोंगरांवर राहत होता, गुहेंमध्ये राहत होता, त्याला सुद्धा नदीचं महत्व लक्षात आलं की आपण जर नदीपाशी आलो तर आपल्याला जास्त सोयीचं होणार आहे, आपल्याला पाणी जवळ मिळणार आहे. आणि मग एकदा का नदीपाशी आलो तर माझा जो इष्टदेवता आहे, माझा जो आपण म्हणूयात मी ज्या देवतेची पूजा करतो ती देवता असेल, देवता जवळ हव्या म्हणजे मी त्यांची पूजा करेन. या अनुषंगातनं तुम्हाला लक्षात येईल की तीर्थस्थानावर आपले सगळे हे तयार झालेले दिसतात, मंदिरं तयार झालेली दिसतात. तीर्थ म्हणजे तरुण जाण्याचं ठिकाण.
हम्म.
संस्कृतला संस्कृतचा अर्थ मराठीमध्ये आपण घेतो ते तरुण जाण्याचं ठिकाण. मग हा तरुण जाणं कशात नाही तर या भवसागरातनं तरुण जाणं आहे. आणि मग आपण जर हा कुंभस्नान आहे किंवा पर्वस्नान आहे, या स्नानाचा मुख्य उद्देश काय आहे तर माझी सर्व पाप मी जी होती ती धुवून निघाली पाहिजे.
हम्म, हम्म.
कळत न कळतपणे पण पाप आपल्याकडे होतात. बरं, आपल्याकडे असं म्हटलं जातं की पुनर्जन्मातली पण काही पाप असतात जी आपल्याकडं चालत येतात असं म्हटलं गेलेलं आहे. मग ही पाप सुद्धा धुवून निघाली पाहिजेत. आणि मग माणसाचं मानवी शरीर करण्याचा तर मोक्ष प्राप्ती, की पुन्हा मग फेऱ्यामध्ये अडकायचं नाही. तर ते पुन्हा त्या मोक्ष प्राप्तीपर्यंत जाणं म्हणजेच या भवसागरातून तरून जाणं हे याचं उद्दिष्ट आहे. पण मग हा कधीपासनं आला, याची कथा काहीतरी असेल, कारण आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कथा आहे. तर समुद्र मंथनाच्या समुद्र मंथन ज्यावेळेस प्रत्येक एक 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 रत्न बाहेर पडतायत फार सुंदर अशी, आणि त्याच्यामध्ये चढाओढ लागली आहे देवांमध्ये आणि दानवांमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
विषाचं विष झालं, लक्ष्मी देवी आल्या, त्यानंतर कल्पवृक्ष आला, उच्चैश्रवा घोडा आला. हे सगळी रत्न आल्यानंतर ज्यासाठी खरं तर हे मंथन सुरू झालं होतं. कारण मंथन म्हणजे काय तर तुम्हाला माहिती असेल की आपण रवी घुसळून आपण जेव्हा सगळं वर काढ मंथन, विचार मंथन आपण म्हणतो की ज्यावेळेस आपण विचार मंथन करतो त्या त्यावेळेस त्यातनं फक्त चांगलीच गोष्ट बाहेर येते.
हम्म, हम्म.
म्हणून ते मंथन हे खूप महत्वाचं आहे. मग सगळ्यात चांगली गोष्ट काय आली बाहेर, की आली अमृत. अमृताचा घडा घेऊन ते धन्वंतरी त्या बाहेर आले समुद्रातनं, आणि हे बघता क्षणी देव आणि दानवांमध्ये ते घेण्यासाठी प्रचंड मारामारी झाली, म्हणजे युद्धच सुरू झालं म्हणा.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस इंद्राचा मुलगा जो जयंत होता, त्या जयंताने तो घट घेतला आणि तो थोडासा दूर निघाला, पळायला निघाला, कारण तो दूर जायला लागला. आणि मग तो बारा दिवस पळत होता आणि पळत असताना ठिकाणी अमृत सांडलं.
बर.
त्यातलं एक प्रयाग, दुसरं हरिद्वार, तिसरं उज्जैन आणि चौथं नाशिक. अशा या चार ठिकाणी जे अमृत सांडलं तिथं हा कुंभमेळा होतो. आणि कारण तो कुंभ, कुंभातनं ते सांडलं. आणि तो पळत एक दिवस जो आहे देवांचा ते आपल्याकडचे बारा वर्ष.
बर.
त्यामुळे तो बारा वर्षांनी तो कुंभमेळा होतो. अ, पूर्ण कुंभ जो होतो तो अ, जेव्हा हरिद्वारला होतो त्यावेळेस तो गंगेच्या ठिकाणी गंगेत स्नान केलं जातं. त्यानंतर उज्जैनला जेव्हा होतो तो क्षिप्रा नदी जी आहे तिथं स्नान केलं जातं. नाशिकला ज्यावेळेस होतो त्यावेळेस तो गोदावरी स्नान केलं जातं. प्रयागला जो आता होतोय तो का महत्वाचा आहे? कारण गंगा, यमुना आणि महत्वाची जी नदी आहे ती म्हणजे सरस्वती नदी, या तीनही नद्यांच्या संगमावर तो होतोय.
हम्म. ओके, प्रयागराजला संगम आहे.
संगमावर नदी संगम हा महत्वाचं आहे. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. थोडंसं कुंभमेळ्याच्या थोडंसं आपण बाजूला जाऊयात. ज्या वेळेस असं लक्षात आलं की संगम जिथं आहे तिथं मंदिर उभारणं आणि तिथेची स्थापना करणं हे महत्वाचं आहे. त्यावेळेस आपल्याकडे प्राचीन मंदिरांमध्ये बघा, तुम्ही जर त्याची द्वारशाखा असते, गेल्या गेल्या सभामंडप अंतराळ ओलांडलं ती द्वारशाखा दिसते आणि ते गर्भगृह तुम्हाला दिसतं.
हम्म.
त्या द्वारशाखेच्या आजूबाजूला दोन गंगा आणि यमुना ह्या एकत्रित आलेल्या असतात, म्हणजे तिथं तो संगम होतो.
बर.
एवढंच नाही तर मग हा संगम दोघांचा संगम झाला तर तो महत्वाचा आहे, पण तीन नद्यांचा संगम झाला तर तो आणखीन महत्वाचा आहे. मग तुम्ही जर वेरूळला, आपल्याच संभाजीनगरमध्ये जर वेरूळला गेलात तर तिथं तुम्हाला तीन नद्या एकाच मंदिरात फक्त त्या तीन नद्यांचं मंदिर कोरलेलं दिसतं. तिथं तो त्रिवेणी संगम आहे.
हो हो.
एवढं मोठं मंदिर तयार करून ते कुठं मंदिर तयार केलंय तर ते संगमावर तयार केलंय, हे या दाखवण्याचा उद्देश आहे. तर तिथं होणं खूप महत्वाचं आहे. आणि मग पुन्हा हे कसं होतं तर ग्रहस्थितीनुसार हे सगळं कुंभमेळा सुरू असतो. तर मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की गुरुला सूर्याभोवती भ्रमण करायला बारा वर्ष लागतात.
बर.
त्यामुळे तो विविध काय म्हणूयात ते ह्याच्यात आला, राशींमध्ये आला की मग कुंभमेळा सुरू होतो.
हम्म.
उदाहरणार्थ गुरु जेव्हा वृषभ राशीमध्ये येतो आणि सूर्य आणि चंद्र हे मकर राशीमध्ये येतात त्यावेळेस तो प्रयागला होतो, जो आता आपल्याकडे होतोय.
हम्म. हम्म.
बरेच असं म्हटलं जातं की आदी शंकर म्हणजे त्यावेळेस मकर संक्रांत असते, वसंत पंचमी पण आपल्याकडे साजरी होत असते.
सुरू झाला. हम्म.
आदिशंकराचार्यांनी हा सुरू केला कुंभमेळा असं काही जण मानतात. काही जण मानतात की हे खूप आधीपासून, म्हणजे पुराणामध्ये, स्कंद पुराणामध्ये उल्लेख आहे असं मानतात. ऋग्वेदामध्ये सुद्धा प्रयागाच्या ठिकाणी स्नानाचं महत्व दिलेलंच आहे. तर ते ह्याचंच प्रतीक आहे असं मानलं जातं, पुराणांमध्ये मानलं जातं.
हम्म.
अनेक मेडिवल पिरियडमध्ये सुद्धा इथं काहीतरी स्नानासाठी लोक येत होते असंही मानलं जातं. काहींच्या मते मध्ययुगीन काळामध्ये जे ज्यावेळेस भक्ती मोमेंट तयार झाली त्यावेळेस ह्याला व्यापक स्वरूप आलं.
हम्म.
कारण माघ स्नान जे असतं ते अजूनही होतं, वर्ष वर्षा वर्षाला होतं, सहा महिन्या सहा वर्षांनी होतं, त्यानंतर बारा वर्षांचं स्नान असतं. पूर्ण कुंभ, महाकुंभ, अर्धकुंभ असे वेगवेगळ्या स्नानाचे ते प्रकार आहेत.
फार डिटेलमध्ये नको जायला, पण ब्रिटिशांच्या काळातही हा कुंभ होत होतं. ब्रिटिशांनी ब्रिटिशांच्या डायरीजमध्ये त्या स्नानाचं वर्णन. पण आज ज्या जेवढं व्यापक व्यापक म्हणजे मी म्हणतोय की आज लाखो करोडोच्या संख्येने ज्यावेळेस लोक तिथं जातात, ही आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
कारण ही एका दिवसात घडलेली गोष्ट नाही. इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला असं दिसतं की शेकडो वर्ष ज्यावेळेस ही परंपरा वाढत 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 गेली, त्याचं हे रूप आहे. आणि मी म्हणतो की ही त्या इतिहासातली एक पायरीच आहे, याचं आणखीन रूप सुंदर पद्धतीने वाढत जाणार आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही बघतो त्यावेळेस असं लक्षात येतं की हा हा सर
मला मला अमोघजी एक विचारायला आवडेल आत्ता, अ, सहज तुमच्या बोलण्यातनं आलं की कुंभ, महाकुंभ, थोडक्यात काय फरक आहे नेमका कुंभमेळ्यामध्ये आणि महाकुंभमेळ्यामध्ये?
मी म्हटलं तसं की कुंभमेळा म्हणजे पूर्ण कुंभ जो असतो तो दर बारा वर्षांनी होतो. हा जो महाकुंभ आहे हा जवळपास एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आपल्याला बघायला मिळतो आहे, अनुभवायला मिळतो आहे.
वा, हो.
कदाचित <laughs> तुमच्या आणि माझ्या हयातीत हा एकच महाकुंभ आहे, त्यानंतर आपल्याला तो बघ येणार नाही.
एकच मेळा.
तो एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर परत आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा प्रचंड महत्वाचा आहे. शेकडो पंथ आहेत आपल्याकडे, संप्रदाय आहेत आपल्याकडे भारतामध्ये. आपल्याकडे जे म्हटलंय की एकम सत विप्रा बहुधा वदंती, की एकच सत्य आहे, पण विद्वान अनेक पद्धतीने ते सत्य सांगतात.
हम्म, हम्म.
तसंच एकच तो देवता आहे आणि विविध विद्वान, विविध संत, विविध परंपरा, विविध संप्रदाय त्या देवापर्यंत जाण्यासाठी एकाच ठिकाणी येतात. त्यामुळे तिथं कोणीही शैव, वैष्णव वगैरे वगैरे काहीही भांडण आपल्याला आत्ता दिसत नाही. एकेकाळी होत असे, तो काळही वेगळा होता.
हम्म.
इतिहासाच्या इतिहासाला आपण आजच्या नजरेतनं बघू नये, त्यावेळेसच्या नजरेतनंच बघावं, इतिहासाला इतिहासाच्याच नजरेतनं बघावं. पण एवढे सगळे संप्रदाय, एवढे सगळे पंथ, एवढे सगळ्या विचार परंपरा या एकाच ठिकाणी येतात, म्हणून त्याला नुसतं कुंभमेळ्याचं नाहीये तर महाकुंभ मेळ्याचं आपोआपच विचार तिथे येतात.
हम्म, हम्म.
कारण तुम्ही बघा ना, आपल्या नाशिकलाही होतो त्यावेळेस कुंभ, गुरु हा सिंह राशीत प्रवेश करतो आणि सूर्य आणि चंद्र हे कर्क राशीत प्रवेश करतात. त्यावेळेस तो नाशिकला होतो आणि त्याला सिंहस्थ कुंभ आपण म्हणतो.
हा, हा. हम्म, हम्म. करेक्ट. सिंहस्थ कुंभ.
त्याच्यापेक्षा आणखीन मोठा हा महाकुंभ आपल्याला आता अनुभवायला.
हम्म, हम्म. महाकुंभ अत्यंत उद्बोधक. ही झाली धार्मिक माहिती किंवा त्याच्या नेमकं महाकुंभमेळा वगैरे काय याच्या संदर्भात. काही ऐतिहासिक संदर्भ आहे त्याला, कुठल्या राजाच्या काळातले वगैरे वगैरे काही समजा?
अ, आहेत ना, म्हणजे आपण जर मुघल डायरीज बघितल्या, त्या मुघल डायरीज मध्ये सुद्धा कुंभमेळा अ, आहे चालू. कुंभमेळ्याच्या काळात, मग कुंभमेळा म्हणजे त्याला कुंभ असं म्हणत नाही, पण प्रयाग या ठिकाणी अ, स्नान होत आहे, हरिद्वार या ठिकाणी स्नान होत आहे असं आवर्जून नमूद केलं जातं.
हां. शाही स्नान.
अ, ब्रिटिशांच्या काळात म्हटलं असं ऐतिहासिक संदर्भाच्या ह्याच्यात ब्रिटिश काळामध्ये तर अक्षरशः अ, एका ठिकाणी एवढे सगळे लोक जमता आहेत आणि तिथं स्नान संध्या करता आहे असं म्हटलं गेलंय. एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी, हा कुठं असा नमूद केलेला गोष्ट नसेल, पण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्यानंतर ते थांबले नाहीये, ते लगेच पन्हाळ्यावर किंवा बाकीच्या गडांकडे निघाले, कोल्हापूरपर्यंत गेले होते.
हं, हं.
तर तो जो मधला काळ आहे त्यावेळेस सुद्धा कुंभमेळा होता. ते कुंभ कुंभाचं पर्व होतं.
बर.
आणि म्हणजे मी असं म्हणतो की योग्य मुहूर्तावर एखाद्या व्यक्तीला नदीत नाही तर त्या गडकिल्ल्यांवर मोक्ष प्राप्त करणं हे महाराजांनी काम केलेलं आहे. <laughs>
हो, हो. <chuckles> अगदी अ, महत्वाचं. आता मुद्द्याकडे ज्या या संवादाचा जो अ, आत्मा आहे, मला विचारायला आवडेल की आजची तरुण पिढी किंवा जागतिकीकरणाच्या याच्यानंतर ओढ्यानंतर जन्माला आलेली पिढी या धार्मिक उत्सवांकडे, या शाही स्नानांकडे, या अत्यंत महत्वाचं अधिष्ठान असलेल्या या पर्वांकडे, पर्वणींकडे, महाकुंभमेळ्याकडे कशा दृष्टीने पाहते, कशा नजरेने पाहते? तुम्ही स्वतः देखील त्या पिढीचं प्रतिनिधित्व करता.
फार छान बघते. यामध्ये पण थोडं कसं आहे, तरुण पिढीमध्ये म्हणजे आमच्या पिढीमध्ये थोडेसे वेगवेगळे गट आहेत. अ, काही जण त्याला फार अत्युच्च पद्धतीचं अध्यात्म म्हणून बघतात, काही जण त्याच्याकडे प्रचंड सिस्टमॅटिकली तयार केले केला गेलेला तो प्रोग्राम बघतं.
हं, हं.
कारण तुम्ही बघाल तर रोज बातम्या येत असतील की कोणीही कुंभमेळ्यामध्ये हरवलंय आणि गडबड झाली असं झालेलं नाहीये. कितीतरी कुटुंब आकडे येत आहेत, इतक्या इतक्या लोकांना कुटुंबांपर्यंत हरवले होते, त्यांना पोहोचवलेलं आहे.
हो.
ही मॅनेजमेंट आहे, ही मायक्रो मॅनेजमेंट आहे. जग जगभरात आपण म्हणतो ना, it's a record. आता आपण बघितलं असेल तर अनेक ठिकाणी तर भारतीयच नाही तर वेगवेगळ्या देशांचे सुद्धा लोक एवढ्याचसाठी आले की सगळ्यात मोठं गॅदरिंग आहे.
नीट.
माणसं एकत्र जमण्याचा अनेक ठिकाणी होतं, म्हणजे टोमॅटो फेस्टिवल असेल वेगवेगळ्या ठिकाणी जगभरामध्ये, अगदी न्यूयॉर्क न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरला सुद्धा गर्दी असतेच असते. पण सगळ्यात मोठं कुठं होतंय इतक्या वर्षांमधलं, ते इथं होतंय.
हं.
एवढं म्हटल्यावर ती मायक्रो मॅनेजमेंट अत्यंत महत्वाची असते. ती मायक्रो मॅनेजमेंट म्हणून बघ, कुठंतरी ते सायन्स या पद्धतीने बघताय.
बरोबर.
तर काही जण थोडंसं अशा पद्धतीने बघताय की काय गरज आहे का, अशाही पद्धतीने बघतात.
हां, हां.
म्हणजे मी फ्रँकली बोलेन ह्यामध्ये की असंही मला म्हणायचं नाही की सगळीच का सगळी तरुण पिढी, माझ्या वयाची तरुण पिढी सगळं एकदम छान छानच चालू आहे असं बघते. कुठंतरी त्यांनाही वाटतं की नाही बाबा, एवढं एकत्र येणं आपल्यासाठी कितपत योग्य आहे, आपण आत्ताच कोविड मधनं बाहेर आलेलो आहे, तर हे गॅदरिंग कितपत योग्य आहे, एकत्र नदीत स्नान करणं किती योग्य आहे, वगैरे वगैरे वगैरे, अशी सुद्धा चर्चा असते. पण त्याच्याबरोबर विरुद्ध दुसरीही पिढी आहे, सेम पिढी आहे की जी त्यावरही उत्तर शोधते आणि त्यावरही उत्तर देते. म्हणजेच की नदीत स्नान का करावं, एकत्रित का करावं, एक त्याच ठिकाणी का करावं, याचे उत्तर शोधणारी आणि त्याच गटाला ते उत्तर देणारी with scientific reference, with historical reference आहे. म्हणजे माझेच काही मित्र असतील की ज्या आमच्या चर्चा होतात आणि अशी अनेक लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रामध्ये लोक आहेत, आपण मराठी हे बोलतोय म्हणून, की ज्यांची तरुणांची इच्छा आहे की मी त्या प्रयागला जावं आणि एकदा तरी तो त्या ह्या तेवीस फेब्रुवारी पर्यंतचा एक तरी दिवस अनुभवावा, निदान महास्नान नाही तर एक स्नान तरी किंवा एक दिवस तरी तिथं अनुभवावा, अशी प्रत्येकाची इच्छा आहे. कारण आपण ज्या देशात राहतो त्या देशातला रिप्रेझेंट करणारी ही गोष्ट आहे, ना की कुठल्या एका संस्थेला, ना की कुठल्या एका धर्माला, ना की कुठल्या एका पंथाला. ज्यावेळेस ते देश पातळीवर काम होत आहे त्यावेळेस एका मोठ्या संख्येला, लोकसंख्येला आपण प्रेरित करतोय, एका मोठ्या लोकसंख्येला आपण आपल्या बाजूने ओढतोय.
प्रति
म्हणजे विचार करा, ज्यावेळेस इकडं आपल्या पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये कॉन्सर्ट होते एखाद्या गायकाची, त्यावेळेस प्रत्येकाला जावंसं वाटतं.
हं, हं.
का? कारण मला तिथं तो एक मोठा इव्हेंट आहे असं म्हणून. आजची तरुणाई, माझे मित्र जसे कॉन्सर्टला जात आहेत, मी सुद्धा तसंच त्यांच्या मनात हे सुद्धा आहे की अरे एवढा मोठा जो भारतात इव्हेंट होतो आहे, मोठा उत्सव होतो आहे, मी इव्हेंट मुद्दामून बोलतोय आमच्या शब्दांमध्ये.
हं, हं. अगदी महत्त्वाचा मुद्दा अ, मांडला अमोघजी. मुळात समोर अ, म्हणजे कुंभमेळ्यात सहभागी होणं किंवा एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये, एवढ्या मोठ्या पर्वणीत सहभागी होणं काही तरुणांना जमतं, काही तरुणाईला जमतं. परंतु तुम्ही मगाशी ज्याचा उल्लेख केला मायक्रो मॅनेजमेंट, या मायक्रो मॅनेजमेंटमध्ये पण तरुणाईच आहे बहुसंख्य. हं. मग इतक्या बारीक पातळीवरती नियोजन जे करते ती तरुणाईच आहे.
हो, बरोबर.
म्हणजे त्या तरुणाईचा सहभाग प-, पडद्यावर कमी असला, म्हणजे दृश्य स्वरूपात कमी असला तरी पडद्यामागे मागे नियोजनामध्ये ती मोठ्या प्रमाणात आहे. त्याचं कारण ते शिक्षण किंवा ते व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी पाहणारी ती, अ, तरुणाई, अ, पाठीमागे आहे. त्यामुळे या तरुणाईनं ते मायक्रो मॅनेजमेंट लेवलला व्यवस्थापनाचा धडा घालून देऊन किंवा जे सहभागी होत आहेत तरुणाई त्यांनी जर अधिक प्रमाणात तरुणाईला त्याचा शास्त्राधार किंवा त्याची व्यवस्थ व्यवस्थित माहिती जर अ, प्रसृत करण्याचा प्रयत्न केला, तर मला वाटतं अधिक या अशा अ, उत्सवांचं अ, सामाजिकीकरण होईल असं नाही वाटत?
नक्कीच होईल आणि मला असं वाटतं की ऑलरेडी हे काम सुरू झालेलं आहे. अ, कारण यामध्ये तुम्ही बघा तर प्रत्येक तरुण वेगवेगळ्या विषयात, मॅनेजमेंटच्या प्रत्येक वेगवेगळ्या विषयांमध्ये तो आता अ, स्वतःचा सहभाग आपणहून देतोय. अ, म्हणजे ह्याला आपण सेवा कार्य म्हणू आणि त्याचबरोबर काही अपॉइंट केलेले म्हणजे त्या का-, त्या तिथलं सरकार सुद्धा हे काम करतंय की जास्तीत जास्त त्यामध्ये इन्क्लूड करता येईल, कारण ह्याच्या पुढं पुढची काही वर्ष येणार आहेत.
ओके. अगदी, अगदी अ, महत्त्वाचे अ, म- खुला व्यवस्थित माहिती आपण विशद केली. मला आणखी एक थोडी मनामध्ये शंका आहे की महाकुंभमेळा किंवा महाकुंभमेळ्यासारखे जे मोठमोठे प्रचंड गर्दी जमवणारे जे धार्मिक उत्सव आहेत, त्याकडे एक तरुणाई, तुम्हीच मगाशी मुद्दा मांडलात की एक तरुणाई अशा नजरेने पाहते की खरं गरज नाहीये आता. तर खरंच गरज आहे का?
हम्म.
तर अशा याच्यामुळे काही व्यवस्थापनावर ताण येतो, प्रशासनावर ताण येतो, आणखी वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर ताण येतो, ही एक बाजू आहे. दुसरी बाजू अशी आहे की याच्यामुळे काही अ, अर्थकारणाला चालना मिळते, बरोबर? काही समाजकारणाला चालना मिळते, अनेक विचारांची घुसळण एकत्र होते, ही एक बाजू आहे. या दोन्ही बाजूंचं तुम्ही अ, कशा पद्धतीनं या दोन्ही बाजूंकडे पाहता?
खरं तर कुंभमेळ्यामध्ये, ह्या महाकुंभमेळ्यामध्ये आज बरेच काय म्हणूयात आपण स्टॉल्स आहेत, बरेच म्हणूयात आपण दुकानं लागलेली आहेत की जे पूर्णपणे या, यावर काम करतायत की आमचं एखादं प्रोडक्ट आहे ते विकता कसे, मग ते अगदी पारंपरिक. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं मेक इन इंडिया आहे, कुठेही बाहेरच्या गोष्टी नाही.
हं, हं.
आपोआप या गोष्टीला चालन, चालना मिळते. अ, असं समजा उदाहरण आहे, मी एखादा उत्सव सुरू करतोय, मी म्हणजे आपण एक भरवतोय आणि या उत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या देशांमधनं काही गोष्टी मागवलेल्या आहेत आणि त्यांच्या स्टॉल लावले. विरोध करणारे जी मंडळी असतात ती पहिले काय म्हणतात, हे काय आपल्या तुम्ही आपण म्हणताय की आपल्या देशाचं आहे आणि तुम्ही बाहेरचे स्टॉल लावता.
काय?
एका अर्थाने ते तुम्हाला तुमची झालेली चूकच दाखवताय. त्यामुळे अशा व्यवस्थेवर ताण येण्यापेक्षा त्या व्यवस्थेमधले जे लूपहोल्स आहेत, काही काही लूपहोल्स राहतात, कारण एवढा मोठा उत्सव म्हटल्यावर कुठं ना कुठेतरी आपण अगदी आपला स्नेहसंमेलन असतं शाळेचं किंवा कॉलेजचं, त्यामध्ये एखादी तरी चूक राहून जाते.
हं, हं. हं, हं.
तर एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये थोडे छोटे छोटे लूपहोल्स असणारच आहेत, तर ते दाखवण्याचं काम हे हा गट करत असतो असं मला कायम वाटतं. आणि हा जर गट निघाला आपल्या इथनं, म्हणजे त्याला दाबलं आपण, तर असं आपल्याला कोणी इतक्या परफेक्टली सांगणारच नाही.
हं, हं, हं. नाही, मुळात काय झालंय त्याही
त्यामुळे अशा व्यवस्थेवर हा, अ, अर्थव्यवस्थेवर ताण येण्यापेक्षा मला असं वाटतं की अर्थव्यवस्था जास्त मजबूत करण्यावर आणि बऱ्याचशा गोष्टी मजबूत करण्यावर हा भर दिला जातो.
हं.
हा, वेळ लागतोच, कारण शेवटी कसं आहे की एखादी चूक दाखवल्यानंतर त्यावर विचार करणं, मग त्यावर इम्प्लिमेंट करणं, ह्याला वेळ लागणारच आहे. हे काही लगेच होत नाही. पण अगदी तरुणांचं बघाल तर आता टीम्स असतात, म्हणजे रायटर्स टीम कशी असते तशा अनेक टीम्स असतात. त्या टीम्स त्यावर काम करत असतात, त्यामुळे ते पटापटा काम होऊ शकतं.
हं.
म्हणजे आधीपेक्षा वेळ लागणार नाही, पण वेळ नक्कीच लागेल.
मला एक शेवटच्या मुद्द्यावरती जरा संवाद साधायला आवडेल तुमच्याशी, की मुळात या गटांनी किंवा अशा पद्धतीने पाहणाऱ्या गटांनी, लोकांनी हा विचार पण केला पाहिजे की माणूस ही मुळातच उत्सवप्रिय काय व्यक्ती आहे. माणसाला उत्सव आवडतात आणि ते व्हायला पाहिजे. नाहीतर मग काय दहा ते सहा नोकरी करणं आणि घरी जाणं किंवा व्यवसाय सांभाळणं आणि घरी जाणं, इतक्या पुरतं ते रटाळ आयुष्य होऊन जाईल. त्याकरता पूर्वजांनी ह्या व्यवस्थित त्या त्या वेळेला त्या त्या उत्सवांची जोड दिलेली आहे या सगळ्या गोष्टींना. मला हे समाजामध्ये पसरवण्याचं काम नेमकं कोण करेल? कारण आता तरुण पिढीनेच करणं गरजेचं आहे. ते ते कशा पद्धतीने व्हायला हवं असं तुमचं मत आहे?
अ, खरं तर मी असं म्हणेन की तरुण पिढी ऑलरेडी हे काम करते. तुम्ही जर सोशल मीडियाचे रिपोर्ट्स बघितले तर मॅक्सिमम तरुण पिढी आहे की जी ह्या गोष्टींवर सर्च करते.
हं.
मॅक्सिमम तरुण पिढी जी त्यावर रील्स बनवते, जी त्यावर व्हिडिओज करते, जी त्याच्याबद्दल लिहिते, ही सगळी तरुण पिढीच आहे. त्यामुळे माझं असं ठाम मत आहे किंवा स्पष्ट मत आहे असं आपण म्हणू की हा विचार असेल, कुठलाही उत्सवाचा विचार असेल, तो तरुण पिढीपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचवला जातोच आहे.
बर.
आणि ह्या गटाकडे सुद्धा तो पोहोचवला जातोय आणि तो गट सुद्धा हळूहळू का होईना मिडल येतोय.
मान्य कर.
आपण असं म्हणणार नाही एक्स्ट्रीमच आहे, पण तो मिडलला तरी येतोय. ही काय रस्सी खेच चालू नाहीये खरं तर मला असं म्हणायचं.
हं, हं.
त्यामुळे ज्या ज्या वेळेस त्या गटाला असं वाटतं की नाही इथं जमणं हे फार मोठं काम आहे, त्या त्यावेळेस तो गट स्वतःहून मध्ये येतो. आणि आणि हे तरुणांबद्दल मी सांगतोय, मी मी त्याच्या पुढच्या वयाचा अजिबात सांगत नाही, कारण मी माझ्या तरुण वयाच्या मित्रांना किंवा कॉलेजेसमध्ये असेल याच्यामध्ये बघतो, ऐकतो, गप्पा मारतो आम्ही.
बस.
त्यामुळे मी म्हणतोय की ठराविक वेळेला तो मध्ये येतो. पण उत्सवप्रिय जे तुम्ही म्हणता आहात तो खरंच आहे. कॉलेजचा गॅदरिंग हा सुद्धा आपल्यासाठी उत्सव आहे.
सरस.
दिवाळी जसा आपला उत्सव आहे तसाच कॉलेजचं गॅदरिंग आहे. एखाद्या नाटकाला मिळालेलं बक्षीस हा सुद्धा आपल्याकडे उत्सवच आहे. मी तर हेही म्हणतो की आता आमचा इतिहासाची परिषदी परिषदा असतात, त्याचबरोबर सायन्स कॉन्फरन्सेस असतात. ह्या कॉन्फरन्सेसला पेपर प्रेझेंट करणं आणि तिथं उपस्थित राहणं, ही सहाच्या पाच दिवसांची कॉन्फरन्स असते, ती कॉन्फरन्स सुद्धा एक प्रकारचा उत्सवच आहे, कारण तिथंही विचारांची देवाणघेवाण होते. त्यामुळं तिथं जर लोक थांबत असतील, तिथं जर लोक जात असतील, तर तो निश्चितच बदल हा आपल्याला ह्या सर्व गोष्टींमध्ये दिसून येईल, याची मला शंभर टक्के खात्री वाटते. मी तुलना करायचा प्रयत्न करत नाहीये, खरं तर मला तुलना नाही करायची त्यांची की सायन्स कॉन्फरन्स आणि महाकुंभ अशी. पण मी म्हणतोय की ज्यावेळेस लोक मनापासनं एखाद्या ठिकाणी जातात, मनापासनं एखाद्या ठिकाणी स्वतःची हजेरी लावतात आणि त्याचा आनंद घेतात, तर तो आपोआप उत्सवच होतो.
अगदी अ, अगदी सुंदर माहिती आणि व्यवस्थित उदाहरणांसह मग तुम्ही दर्शकांना माहिती दिलीत. महाकुंभमेळा, तरुणाई, उत्सव, त्यांची गरज या अ, खूप गरजेच्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच पूर्वजांनी आपल्या पूर्वा पूर्वज काही वेडे नव्हते ना हो. त्या त्या वेळेला तिथी आणि मला जर वाटतं एखाद्या गोष्टीमध्ये सहभागी व्हावं तर तुम्ही कोण विरोध करणारे किंवा तुम्ही कोण त्याच्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहणारे?
हम्म. करेक्ट.
हा साधा सरळ माणसाच्या काय त्याचं जे स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य, त्याचा भाग आहे ना. त्यामुळे या पद्धतीनं आपण व्यवस्थित मांडणी केली.
नाही
हा बोला.
नाही, ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट की विरोध करणारे जे आहेत ते नेहमी विरोध करतात.
हा हा की
मेडिवल पिरियड मध्ये सुद्धा ज्या परकीय आक्रमक होते, आक्रमकांमध्ये सुद्धा ज्यावेळेस हे सगळे व्यवस्थित नियमित केले, तेव्हा कुठं आज आपला उत्सव हा एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला साजरा करता येतोय. त्यामुळे झालेला विरोध वैचारिक असू दे, हा शक्तीचा किंवा झालेला विरोध हा बंदचा असू दे, करून तो पुढे नेला. तर आपण हात जोडून नमामी गंगे नाही केलेलं तर जय मा दुर्गे सुद्धा. तर जेव्हा जेव्हा आपल्याला विरोध झालेला आहे तेव्हा तेव्हा आपण तो विरोध झुगारून काम केलेलं आहे. मग अगदी मेडिवल पिरियडला हत्यारांविरुद्ध आपल्याला उभं राहावं लागलं असेल, विचारांविरुद्ध उभं राहावं लागलं असेल, किंवा नंतर ब्रिटिशांच्या काळात बंद विरुद्ध उभं राहावं लागलं, स्वतंत्रता विरुद्ध उभं राहावं लागलं असेल, त्या त्या वेळेस की आपण फक्त नमामी गंगे केलं नाही तर जय मा दुर्गे सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे कुठलाही विरोध झुगारून, कुठलाही वैचारिक विरोध असेल किंवा कुठलाही विरोध असेल, तो झुगारून आपण कायम काम केलेलं आहे आणि कायम आपले उत्सव साजरे केलं करत आपण करणार.
अगदी सुंदर विवेचन केलं अमोघजी. अ, चांगलं ते आपण नेहमी सातत्यानं पुढे रेटत नेलं पाहिजे, सकारात्मक गोष्टी समाजात पेरत राहिलं पाहिजे आणि याच आधारावरती समाज तरुण राहिलेला आहे. गेली कित्येक वर्षे आपला समाज या सकारात्मक गोष्टींवरच तरुण राहिलाय ना. त्यामुळे आपण अत्यंत सुंदर विवेचन केलं. एबीसी न्यूज मराठीतर्फे आपलं आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबूयात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.